ह्या साईडला उभा रे, इथे पाठी. हा, इथे चांगला येतो ब्लॉग. हा, तर आता बोलत होतो मी की गाईज, प्रॉन्स ठीकठाक आहेत, फक्त ते वरचे ना काल.
ओढेल नाही तर गोवामध्ये टाकेल, नाही तर घालेल, काय पण करेल. ह्यानी दिलं पाहिजे ना त्याला टी शर्ट. ह्याचं टी शर्ट ह्यानी लपवून ठेवलंय.
Hi guys, good morning, welcome and welcome back to my channel. तर आज आपला सेकंड डे विलाचा आणि आता आपल्याला जायचं आहे स्विमिंग पूलमध्ये आणि आज आपला चेकआउट असणार आहे. तर बघूया बाहेर सगळे लोक काय करतात. सगळे सगळे काका इथे नमाज पडतात, I mean exercise करतात. झोपताना सगळ्यांना प्रॉब्लेम झाला ना. हे बघा, फुलबाई पद्धतमध्ये मावशी ब्रश कर रहा है. मावशी, कशी झोप लागली तुला?
मस्त.
थंडी होती ना खूप?
हम्म कचरा कचरा.
हं. मोठी मावशी बघा काय तिथे झाडू मारते, कारण की तिला साफसफाईला आवडते. विला असू या घर. काय बोलते मावशी? आवी.
नाहीतर काय, आपले पोरं फिरतात तिकडे.
तेच तर.
आता त्यांच्या साफ करेपर्यंत थांबायचं.
नाना फुल स्वेटर घालून फिरतात सकाळ सकाळ, थंडी आहे ना. नानी आणि मामा बघा इथे चाय पितात.
ए घे ना, तू पण घे ना चहा.
आयुष इथे स्विमिंग पूलच्या इथे चाय पितोय.
ए थांब अवी.
आयुषला चायला आवडते. सर इथे बसलेत.
हाय, चहा बिस्किट घ्या.
Biscuit from Ireland.
From where?
Ireland.
Island.
Ireland.
Guys, तर आता आपण पण चाय वगैरे पिऊन घेऊया. नंतर आपल्याला जायचं स्विमिंग पूलमध्ये, तेव्हा मजा येणार आहे, कारण की आपण लास्ट टाइम रात्री गेलो होतो ना. आता दिवसाला जायला वेगळी मजा येईल आणि ऊन पण आहे ना.
त्यांना विचार ना गाईज लोकांना.
काय?
गाईज, मी कालची चड्डी घालू की आजची चड्डी नवीन घालू?
ऑब्विसली कालचीच घालणार.
की मी आज मामाची नवीन चड्डी घालू?
मैंने एक
मामाने पण कालची घातली आहे.
कारण की माझ्या चड्ड्याच कारण की माझ्या चड्ड्या संपल्या आहेत, मी कपडे आणायला विसरलो इथे येताना.
कसे घालणार मी? सुकायला ठेवलं.
ते नाही, कालची घालू ना, काय सीन नाही.
सगळे मेरे पीछे पडे, मुझे अंडरग्राउंड
सीन काय, सीन काय?
मी फक्त ती घालून पाण्यामध्ये उतरलो होतो आणि लगेच काढली.
होना पड़ेगा. सगळे माझ्या मागे काय लागले, पार्टी दे, अंडरग्राउंड होना पड़ेगा मुझे.
बर्थडेची पार्टी.
पार्टी दे.
अभी तो अंडरग्राउंड ही है.
अरे सापरी, हमको भी पार्टी दो.
बहन सापरी, औकात से रहना. मुंबई में आया, मुंबई.
मिली आणि शेरू बघा गाईज.
तू हमारे साथ नहीं है.
शेरू तर बिचारा एकदम मस्त झोपलाय. याला लय थंडी वाजते ना, त्यामुळे.
This way.
Yes, मामा ऐसाही करता.
But I always take like this.
तू मामा जेवणाच्या ताटला पण असंच ठेवतो ना उलटा? तर गाईज, आता आपला नाश्ता करायचा टाइम आहे.
अरे पण विचार आता कोणाला बुर्जी पाहिजे तर.
नाश्ता करूया, नाश्ता करून घेऊया भुर्जी आणि मिसळ. आता आमचा ब्रेकफास्ट झाला ना, तर आता जरा रेस्ट करलोय, रेस्ट करलोय.
रेस्ट कर लो, रेस्ट के बाद क्या करना है? क्या करना है?
स्विमिंग पूल में जाना है.
स्विमिंग पूल में जाना है. हाँ, और उसके बाद Birthday boy,
अभी इधर झूला झूल रहा है.
direct jump.
Birthday boy भी झूला झूल रहा है.
बर्थडे बॉय भी डायरेक्टली जाके जंप करने वाला है.
येस.
दादा इस पे पहले टिकटॉक की रील्स बनाता था.
आता काय, आम्ही चार जण बसलो झोक्यावर आणि फुल झोपतोय झोपतोय.
हाँ, क्या
<laughs> भाई मी कधी कधी काय पण बोलतो यार, बोलता बोलता. स्वाती मावशीने बघ आता ग्लास होल्ड केलाय. आम्ही असे मूव्ह करतो तरी पण पाणी नाही होत.
वाव, वर चालेल
भाई सायन्स, भाई सायन्स.
वर चालेल, वाव.
आता आवी पण आलाय. आवी आणि गाईस आयुष गेला पाण्यामध्ये.
अरे बापरे, थंड आहे थंड आहे थंड आहे.
जा आतमध्ये. आणि रिएक्शन बघा. ठीक आहे,
अरे तू खाली नाही आली, मी खाली लय खाली झाली मी तर.
नाही जाणार
नाही येते हे दे हे दे हे दे.
तो आयुष आहे तर
ए मला दे ना ते, तो बारका ते बारका.
नानीला रे ते जरा उभे आहेत ह्या साईडला उभा रे इथे पाठी. हा इथे चांगला येतो ब्लॉग. हा तर आता बोलत होतो मी की पडला. <laughs> कैसी लगी.
भाई अरे गलत किया है.
तर मामा इथे आता मर्सडीज वॉश वगैरे करतोय. त्याची कार आता जरा खराब झाली ना, धूळ वगैरे होती रात्री. आणि याच्यावरती ड्यू येतो एक, ते पाणीचं थेंब बनतात ते
ए तुला मर्सिडीज शिकायचं ना, आधी मर्सिडीज धुवायला शिक.
धुवायला शिकू आधी.
हा हे घे, जा घे पाईप घे, बघतो काय हे पाईप घे.
हा भाई ऑलमोस्ट हे वॉश तर गेले मामा तुम्ही.
प्रेशर टाक खाली टायरच्या इथे आतमध्ये, इथे ठेव आतमध्ये मध्ये हात टाक असं आतमध्ये इथे असं इथे.
अच्छा ह्याच्यात
हा
ओके असं.
Good boy good boy. ऐसे ही तो ऐसे ही करके तू कार वॉशिंग सेंटर पर फंसा.
और तेरे को उधर काम पे रखूंगा केअर टेकर. आवाज हो मामा कसं येतोय? हो असं वाटतं कोणतरी ओरडतंय. पाण्यात जायच्या आधी सनस्क्रीन मस्त आहे, तर पहिला हे अप्लाय करायचं नंतर जायचं. लोक असेच गेलेत पाण्यात. भाई पाणी तो ठंडा है भाई, एक्सपेक्ट किया था गरम रहेगा बट ठंडा पाणी है गाइस खूप. भाई माझ्या फेस वरती ना गाईस सनस्क्रीनचा जास्त असर झालाय, मी एकदम फेअर फेअर दिसायला लागलोय बघा. सगळीकडे सनस्क्रीन लागले नानी, अजीब वाटतं ना. हमको क्या पता ऐसा होएगा.
झोपलोय मी.
अरे ए ए आवी साविना मीना ए ए नानीवर उडव, आवी पाणी उडव नानीवर, नानीवर पाणी उडव.
माझ्या रोड माझ्या रोड माझ्या रोड माझ्या रोड घे टाक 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 टाक.
ये डिशो डिशो पाणी उडव आवी, असं
माझ्या रोड माझ्या रोड
आवी पाणी उडव नानीवर, नानीवर.
नानी रोड.
ये फायनली आपली गाडी वॉश झाल्या दोन्ही पण, आणि आता एकदम छानपैकी चमकतात. आपली तेरे भाई की बॉडी देख भाई, ये देख ये देख मामा का बायसेप देख. आता काय खूप आम्ही एन्जॉय वगैरे तर केलंय आणि आता प्रॉन्स अँड ऑल खातोय. स्टार्टर आहे ना.
हा सांग, हे प्रॉन आपण विकत आणले आणि त्यांनी बनवून दिलंय.
अच्छा आपण हे फक्त त्यांनी बनवून दिलं, हे विकत आणले आपण.
हम्म.
तर त्यांच्या ब्लॉगमध्ये हे रेकॉर्डिंग टाक की आपण ना असं काही बन घेऊन आलो घरी तर ते आपल्याला बनवून पण देतात ना रे.
गाईज, प्रॉन्स ठीकठाक आहेत, फक्त ते वरचं ना काढलं नाही, ते काढलं पाहिजे होतं वरचं.
भोसडी के.
कसला मूर्ख आहे तू.
मग काढून खायचं.
काय लवडू आहे यार, काय पण बोलतो.
ते एकदम हे लागतंय.
तुला खायची तर हे नाही.
मस्त
माहिती आहे नाना, एकदा मी खाल्लेलं, मला हे झालेलं माहिती आहे का?
मस्त लागतंय.
किती मस्त लागतंय.
पित्त येतं मला, पित्त ही वरचं खात होता मी.
मग नको खाऊ ना.
मग तू खाऊच नको पाव, जा जा तुझा.
नको खाऊ, तुला तुला काय खाऊ? त्याला एक टी शर्ट घेतला मामाने, ह्याला एक टी शर्ट घेतला मामाने. तर ह्याच्या टी शर्ट बरोबर तो लोळेल नाही तर गोवामध्ये टाकेल नाही तर घालेल, काय पण करेल. ह्यानी दिलं पाहिजे ना त्याला टी शर्ट. ह्याचं टी शर्ट ह्यानी लपवून ठेवलंय आणि त्याला घालायला पण देत नाही.
मग तुला देतो ना आज बड्डे ना तुझा.
ए भांडू नकोस. ए त्याचा पण व्हिडिओ घे, तो पण पण काय बोलतो
भांडू नको.
बरोबर आहे की नाही आवी? बोल आवी.
भांडत नाही. सर्वेश ना आयुषला टी शर्ट नाही देत जो मामाने त्याला घेतला, तो लपून ठेवला तुम्ही आवी.
सांग. मा- ह्याला सांग, सर्व्हिसला सांग.
मग हे चुकी केलं ना त्याने. मग
हम्म, माझा संपलाय ड्रिंक आता. आता कोणतरी आणा आणखी.
मला तर वाटतंय गाईस मी बरोबर करतोय
ते मला नको दाखवू व्हिडिओ.
बरोबर करतो हड.
तेरी फील्डिंग सेट है.
फिल्डिंग.
ए ए बोस,
ए बाबा, हे सोया सोला नाही काय गाईज, बघा सोडलेलं, असं खायला मजा येते.
काय हे सोडा लावणं सोडा, मी सोडला अर्धा दे मला, चल.
गाईज, अगर तुम्हाला ह्या फार्म हाऊसवरती यायचे जिथे मी आलोय आता, तर हा आहे फार्म हाऊस कर्जतच्या आधी Bhivpuri स्टेशनवरून तुम्हाला बाहेरून ना डायरेक्ट ऑटो भेटेल, जी तुम्हाला डायरेक्ट इथे ड्रॉप करेल. आणि याचा ॲड्रेस वगैरे मी सगळं खाली देईल डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉन्टॅक्ट नंबर पण तिथे ॲड करेल. आणि या फार्म हाऊसचं नाव आहे वेदिका फार्म, तर इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. इकडची बेस्ट गोष्ट मला काय वाटली दाखवतो. इथून जो एंट्री केलं ना आपण, बाहेर असे गाडी पार्क करायला स्पेस आहे, तर इथे दोन नाही तीन गाड्या तर इथे ॲटलिस्ट लागू शकतात. इफ तुमच्याकडे बाईक असेल तर कितीतरी लागू शकतात. नंतर इथे एक रूम आहे, इव्हन तिथे आपल्याकडे तीन बेडरूम्स आहेत.
आणि इथे रेन रेन डान्स पण आहे समोर.
रेन डान्स तर काही तुम्हाला मी अजून दाखवलंच नाही, इथे रेन डान्स पण आहे, तो पण तुम्हाला मी शो करेल. आणि आफ्टर that इथे बघा खाण्याचे एरिया वगैरे, इथे ऑन the way तुम्हाला सगळं गरम वगैरे खाणं भेटतं, जे तुम्हाला हवे ते ते काका प्रोव्हाइड करतात डायरेक्टली. आणि एकदम बेस्ट सर्व्हिस आहे, मला तर खूप आवडली इकडची सर्व्हिस. आणि आपण इथून पुढे येतो थोडा, तर इथे झोका लागला, जो की आम्ही मस्त एन्जॉय केला इथे. रात्री ना आम्ही इथे बोन फायर इथे लावलं होतं आणि इथे मस्त बसलेलो होतो इथे छानपैकी सगळ्याचे ग्रुप बनवून. आणि नंतर नानी पण इथे बसली आहे. इव्हन एवढा इथे लॉन्च एरिया पण आहे, म्हणजे कसं काय आपलं जे हवे ते पार्टी करा, बसा, मस्त एन्जॉय करा, असं काही काही इथे एरिया आहे. इथे तुम्ही पेट्स पण अलाव करू शकता, अजून काय पाहिजे आपल्याला. आणि इथे एंट्री केली ना गाईज, इथे बघा एक असा स्पेस भेटतो जिथे तुम्हाला काय हवे ते करू शकतात. आणि आपण एंट्री केली ना आतमध्ये तरी त्या टी व्ही तर गायब आहे, बट ठीक आहे. इथे असं हॉल आहे इतका ह्यूजमध्ये. तर रात्री मी तर इथेच झोपलो होतो, तुम्हाला मी जसं की शो केलं होतं गेल्या ब्लॉगमध्ये. तर इथे असं एरिया आहे, ए सीची गरजच नाही लागत, इतकी थंडी इथे असते ऑलरेडी. नंतर इथे बेसिन आहे, इथे मिरर आहे एक छोटासा, इथे अजून एक रूम आहे आणि इथे एक फायनल आपला रूम आहे. आणि इथून आपण बाहेर जाऊ शकतो.
आणि इथे पण इव्हन वॉशरूम आहे गाईस. तर एवढा इथे एरिया आहे आणि वॉशरूम वगैरे पण बघा, क्लीन आहे एकदम. तो नो सीन्स. तर इतका असं छानपैकी एरिया इथे भेटतो. तर गाईज, इकडचा रेन डान्स पण बघा. इथे दोन दोन स्पीकर आहेत बाय the way. इथे एक स्पीकर आहे, ठीक आहे. आम्ही मगाशी हा लावला होता आणि आता तिथे एक स्पीकर आहे. तर दोन्ही स्पीकर ऑन आहेत, ठीक आहे. तर आता आम्ही बंद केले सध्या, कारण की कॉपीराईट येतो व्हिडिओमध्ये. आयुष इथे रेन डान्समध्ये मजा करते भाई. आणि इथे कसे लागले माहिती का, शावर टाईप लागले. तर इथे असं तुम्हाला जे पाहिजे ते एन्जॉय करू शकतो भाई, देख सकते आपण. सो वही गाईस, तर तुम्हाला व्हिजिट करायचं तर प्लीज या कर्जतमध्ये आणि इथे व्हिजिट करा फार्म हाऊसवरती. गाईज, आपला एन्जॉय वगैरे करून झालेला आहे आणि आता आपण लंच करायला बसलो आणि लंचमध्ये आहे चिकन. तर आता आपला चेकआउट आहे आणि लास्टच्या ते चाय पिणार आपण आणि निघणार आहे आता घरी. आणि सगळे आता रेडी झालेत बघा, सगळ्यांचं आता आवरून वगैरे झालंय आणि आता घरी जायला निघतायत.
हाय, चहा पिते.
हाय मामा इथे फोटो काढतोय आवीचा. आता मी मर्सडीज काढतोय भाई, शिरकरकडून ड्रायव्हिंग शिकलोय आता. आता आपण ड्राईव्ह करेगा भेंडी. मॅप बीप सगळं आपल्याकडे फंक्शन आहे, automatic car, direct Mercedes Lamborghini चलाए जा रहे हो. तर आयुष बसलाय बघा स्नॅप काढत. काय बोलतो?
काय गाडी आहे?
मी तर जाणार आहे आता मर्सडीजनी, कारण की त्या साईडला जायचं आपल्याला, तर म्हणून तर आपण या गाडीने चाललोय. जहाजनी बाकी सगळे लोक जातील. अभी क्या देखता है यार? हा सर, क्या देख रही है?
हाँ, वो तोड़ने क्या गाड़ी बस.
अय्या, मॅजिक झालं ना अवी? अवी मॅजिक झालं, खराब केला अवी तू, आता पनिशमेंट भेटणार तुला.
खराब किया ना.
अभी क्या किया तूने ये?
तू काय केला? हाँ, असं, असं, असं. इतना स्पीड में मत जाओ.
तर गाईस, फायनली निघलोय आपण इथून. ना ना गणपती बाप्पा Morya Morya बोल, चल bye.
हाँ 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 Morya. Bye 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 bye.
मला तर जास्त मजा आज ह्याच्यात आली स्विमिंग पूलमध्ये आणि आफ्टर that खाना खाण्यामध्ये आणि त्यानंतर एक रेस्ट घेतला त्यामध्ये. स्विमिंग पूलमध्ये आम्ही लय मजा केली, काय काय वेगळे वेगळे एक्सपेरिमेंट केले, ते बलून ट्यूबसोबत, त्यानंतर पाण्यामध्ये जाताना स्विमिंग वगैरे केली. आयुष तर फुल थकलाय. आयुष, तुला कशात मजा झाली? मजा कशात आली तुला?
स्विमिंग पूलमध्ये. तो नंतर पण गेलेला ना, सगळ्यात लास्टला पण तोच होता ना. हा ना ना
पुष्कळ मजा आली, खूप मजा आली.
तुम्हाला कशात मजा आली?
पाण्यामध्ये किंवा बाहेर तर त्यांचं सौंदर्य म्हणजे.
मामा, आपको किसमें मजा आया?
पैसा खर्चा हो गया, हमको दुख लग रहा है यार, क्या करें?
<laughs>
सब लोग मजा किया यार. नहीं नहीं, मजा आया, बहुत मजा आया.
जास्त मजा कशी झाली मग?
सगळ्याच गोष्टी झाली, फॅमिली सोबत असते तर मजा येते.
आता आम्ही थांबलोय पेट्रोल फिल करायला आणि आमचा रस्ता आता मगाशी दाखवला होता दीड तास, आता दा- दाखवतो आम्हाला दोन तास. आणि आम्ही कधीपासून ट्रॅफिकमध्ये थांबलेलो, तिथे लेफ्ट साईडला ट्रॅफिक इतकं आहे ना गाईस की जायला जरा पण स्पेस नाही. तर इतकं ट्रॅफिकमुळे आम्हाला आता लेट होणार आहे. भाई, लोगो तर सेक्सी वाटतं एकदम, मर्सिडीज बेन्झ. पेट्रोल पण फील होतं आता, तोपर्यंत भाई सुसू ब्रेक ले लेते आपण. तर मगाशी मी ह्या ट्रॅफिकबद्दल बोलत होतो. आता आम्ही अजून इथे स्टक होणार ना, आम्हाला कमीत कमी इथे अर्धा तास निघेल या ट्रॅफिकमधून फक्त निघायला इथून. सो गाईज, आता आपण उतरलोय कारमधून आफ्टर लॉंग. इतकं फकिंग ट्रॅफिक होतं ना गाईज, काय बोलू. आता आम्ही इथे कुठल्या तरी एका रेस्टॉरंटमध्ये आलोय, कारण की इथे सगळे मावशी वगैरे ऑलरेडी पोहोचलेले. तुम्ही कधी पोहोचले काका इथे? वीस मिनिटं. आम्ही झोपलेला काय म्हणून आता भाईला मस्ती करतो आम्ही. हा ब्लॉग बनवूया ब्लॉग. काय सर, आता आपण ऑर्डर केला idli. Bye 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 bye.
Bye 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 Ayush, happy birthday.
आता काय सगळे आपल्या आपल्या घरी जाणार ना, म्हणजे ही कार वेगळी जाणार आणि आम्ही वेगळे जाणार आहोत.
तो चाललाय आता.
Bye bye
bye बाप्पा.
bye bye, मिलते है. तुला पण जायचंय, चल आमच्यासोबत जाऊ दे, मावशीला जाऊ दे, आपण जाऊया.
त्याला बोल नीट जा.
चल बोलतो.
नाही नाही, आपण आपल्या घरी
तो इथून जाणार. बाय शेरू मिली. बिचारे गाडीमध्ये बसलेले, आम्ही खायला गेलेलो तेव्हापासून.
मागे नको जाऊ.
Let's go. तर आता आपण आहे अटल सेतूवरती आणि आयुष फर्स्ट टाइम अटल सेतूवर चाललाय ना आयुष. डायरेक्ट घरी जातोय आपण नाना चौथ्यांदा. आणि आता आपण थोड्या वेळाने घरी पोहोचणार आहोत. घ्या आयुष बाबा. नाही अजून काय ना. चलो सिया.
Happy birthday one more time.
चला ना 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 चला, bye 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 bye, see ya. Yeah yeah, it's fine. Finally आपण घरी पोहोचलोय आणि आता आपण केक कटिंग करायला घेणार आहेत. आयुषच्या घरी आल्यावर केक कट करायचा आहे, कारण की मम्मी वगैरे होते ना घरी, तर तेव्हा कट नाही केला केक. तर आता आयुषचा फायनली घरचा केक कट करू. Happy birthday to you. काल रात्री हा ब्लॉग ॲड नाही करू शकलो, माझा स्टोरेज फुल झालेला. तर आता ब्लॉग एडिट वगैरे करून मी आता एंड करतोय.
इफ तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असं होतं काहीतरी आपलं ट्रिप, खूप मजा आली आणि अमेझिंग ट्रिप होती गाईज. तुम्हाला व्हिजिट करायचं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लिंक म्हणजे नंबर वगैरे मी ॲड्रेस टाकला आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तो पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much for watching. Okay, bye.
Swimming करतो आपण, काय करतो? स्विमिंग करतो आणि मला थंडी वाटते.